आज मी बनवणार आहे लोणचं. त्यासाठी मी इथे आंबे घेतलेत, एकदम फ्रेश आंबे आहेत. स्वच्छ पाण्यामध्ये मी धुवून घेणार आहे, एक दोन पाण्याने धुवून घेणार आहे. या आंब्याचा रुचिक वगैरे पूर्ण निघून जाईल यासाठी दोन पाण्याने धुवायचे आहेत. तर इथं मी अशा उभ्या फोडी करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फोडी करून घेऊ शकता. आणि उभ्या फोडी केल्यानंतर त्याच्यामधील कोय आणि जो की पाल्यासारखं पातळ असतोय कागद, तो काढून घ्यायचा आहे. नंतर मी फोडी ह्या दिवसभर फॅनखाली सुकत ठेवल्या होत्या. नंतर संध्याकाळी मी याला हळद आणि मीठ लावलेलं आहे. नंतर इकडं मी तेल गरम होण्यासाठी ठेवले, भाजीच्या दोन पळ्या. तेल थंड होत आहे तोपर्यंत मी इथं मेथी भाजून घेत आहे मस्त अशी. मेथी भाजल्यानंतर इथं मी मोहरी भाजून घेत आहे. मोहरी छान अशी तडतडली आहे. आता आपण जाडसर बारीक करून लोणच्यावरती टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी एकदम जाडसर बारीक केलेली आहे मेथी आणि मोहरी. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे चटणी. फक्त चटणी पावडर आहे, ही पण जाडसरच आहे, पूर्ण बारीक केलेली चटणी नाही. तुम्ही हे मसाले वापरण्याऐवजी दुकानामध्ये जो मसाला मिळतो आहे तो वापरला तरी चालेल. थोडंसं मीठ कमी वाटत होतं यासाठी अजून थोडं मीठ टाकलं आहे मी, कारण लोणचं घालायचं म्हटल्यानंतर मीठ हे भरपूर लागतं. मला असं वाटतं की अजून थोडंसं मीठ टाकावं, यासाठी मी अजून थोडंसं मीठ टाकते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी मम्मी बनवत आहे. तर आपण याला पाणी सुटावं यासाठी एका भरणीमध्ये भरून घेणार आहे लोणचं. तर मस्त असा मसाला लोणच्याच्या फोडींना चिकटलाय. राहिलेला मसाला वरती ओतून घेणार आहे. नंतर ना गरम केलेलं तेल थंड करून मी लोणच्यावरती सोडते आहे, म्हणजे पूर्ण मसाला लोणच्याला चिटकून बसेल. तर इथं आपलं पूर्ण लोणचं बनवून तयार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने, जे की घरामध्येच मसाले उपलब्ध आहेत त्याच मसाल्यामध्ये लोणचं कसं बनवायचं अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकता तेल घातल्याच्या नंतर आपलं लोणचं कसं दिसतंय, खूपच मस्त.
तर ही रेसिपी मी संध्याकाळची बनवत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडासा क्लिअर येत नाही आहे. तर लोणचं भरणीमध्ये मस्त असं हलवलेलं आहे, आपलं पूर्ण लोणचं तयार झालेलं आहे. तर चला हा व्हिडिओ इथंच थांबवते. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चला आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला बाय.